दादा लोकशाही को मानते थे दादा लोकशाही को मानते थे और सबको साथ में लेके कौन सा भी डिसीजन लेना हो तो साथ में लेके डिसीजन लेते हैं इसके बारे में हमें कुछ मालूम नहीं पार्टी के नेता वो डिसाइड कर लेंगे इसके बारे में वो आपके साथ बात बातचीत पार्टी करेंगे। के राष्ट्रीय अध्यक्ष अपने सगना महती है महाराष्ट्र महाराष्ट्र कार्यकर्ता आले सगळेजण अजूनही आमचा विश्वास बसत नाही दादा आपल्यामध्ये मध्ये नाहीयेत आणि दादांशीवा हा सगळा विचार करणं सुद्धा प्रचंड अवघड आहे वेदनादायक आहे पण शेवटी भावना महत्त्वाची आहेतच पण त्याच्या पलीकडे जाऊन कर्तव्य सुद्धा फार महत्त्वाचे आहे आणि दादा सातत्याने काम करत होते शेवटचा श्वास सुद्धा हा जनतेसाठी घेतलेला आहे आणि जय जनतेची सेवा करण्यासाठी ते कामावर जात होते सभेसाठी जात होते एक क्षण स्वतःसाठी कधी न दिलेलं हे नेतृत्व होत आज खऱ्या अर्थानं भावनांच्या पलीकडे जाऊन कर्तव्य ही जबाबदारी महत्वाची असताना कडे ती जबाबदारी आपण खूप अशा वहिनींकडे पाहतो आणि म्हणून मला असं वाटतं की देशात आत राज्यात आतापर्यंत अशा खूप घटना घडल्या की ज्याच्यामध्ये आपण ती जबाबदारी कुटुंबातल्या कोणत्या ना कोणत्या व्यक्तीकडे देऊन खऱ्या अर्थानं जनसेवेची भावना जोपासली आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की आपण सगळे खूप भावनिकदृष्ट्या जोडलेला असतो म्हणून आपल्याला असं वाटतं पण शेवटी महाराष्ट्र महाराष्ट्राचा विचार ही जनसेवेची भावना आणि खऱ्या अर्थानं आलेली जबाबदारी पेलणं मला असं वाटतं दादरांना हीच आदरांजली असेल कारण की दादांनी एक क्षणसुद्धा शांत बसले नव्हते किंवा स्वतःसाठी दिलं नव्हता जो काही वेळ आहे तो समाजासाठी दिला होता आणि म्हणून आज जी जबाबदारी घेतली जाते ती गटनेते पदाची असेल किंवा महाराष्ट्राच्या जनसेवेची असेल त्या पहिले आपण म्हणत आहात की, की भावनांपेक्षा कर्तव्य जास्त आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही सगळे पवार यांच्यासोबत उभे आहात मात्र दुसरीकडे बारामतीमध्ये शरद पवार सुप्रिया सुळे रोहित पवार याच्यासह संपूर्ण पवार कुटुंब त्या ठिकाणी बारामतीमध्ये आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला या सगळ्या संदर्भात का कोणतीच कल्पना नाहीये आम्हाला कुणी या संदर्भातलं कळवलेलं नाहीये आम्ही इथेच आहोत बारामतीमध्ये मला असं वाटतं की आदरणीय दादांनी अडीच वर्षापूर्वी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून आम्ही सगळेजण आलो गेल्या अडीच वर्षाच्या निर्णयामध्ये आम्ही सगळेजण दादांच्या समवेत राहिलो हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमच्या पक्षामध्ये जे निर्णय झालेले आहेत ते मांडले गेलेले आहेत मग ते आदरणीय प्रफुल्लभाई असतील आदरणीय साहेब असतील त्यांनीही मांडलेले आहेत पण त्यांच्याबरोबर चर्चा झाली नाही झाली मला असं वाटतं की काही गोष्टी आपल्याला समोर येतीलच याच्याबाबत आम्हाला कोणती कल्पना नाही पक्ष म्हणून आजचा जो निर्णय होतोय तो पक्ष म्हणून तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी जास्त घाई केली असं म्हटलं जात आहे मी मग सांगितलं ना आता परत सांगते की खऱ्या अर्थानं भावना आणि कर्तव्य एका बाजूला ठेवून आपण सगळं करतोय भावना बाजूला ठेवून कर्तव्याला प्राधान्य देण्याची जबाबदारी वहिनी खरं तर त्या माऊलीला सगळ्यात जास्त दुःख जर कोणाला असेल तर त्या माऊलीला असेल आज ते दुःख खरं पेलण्याची ताकद त्यांना मिळव पण ते दुःख बाजूला ठेवून दादांनी जे महाराष्ट्राची स्वप्न पाहिली होती महाराष्ट्राचा कार्यकर्ता दादांकडे ज्या भावनेने पाहत होतं आज पती नसताना पुढे येऊन आपण ते पेलण्याची जबाबदारी वहिनी दाखवतात त्याच्यामुळे तुम्ही मी जास्त चांगलं समजू शकतो की ते वेदना किती असू शकतात त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आपण आज त्यांना साथ देणं फार गरजेचं दे आहे अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रात आणि देशात आपण पाहिलेले आहेत की खरं ज्योतिबानंतर सावित्रीबाई पुढे येऊन लढली मी स्वप्न पूर्ण करेल म्हणून अहिला देवी होळकर पुढे येऊन लढल्या मी ते स्वप्न पूर्ण करेल म्हणून आणि आज आम्ही दादांच्या रूपात वहिनी न पाहतो कार्यकर्त्यांमध्ये कोणताही संभ्रम नाही आहे गेल्या अडीच वर्षापूर्वी कार्यकर्ता दादांच्या पाठीशी खूप ठामपणे उभा राहिला होता तो कार्यकर्ता आज सुद्धा वहिनींच्या रूपामध्ये आम्ही दादांना पाहतोय आणि दादांच्या कामाला पुढे घेऊन जाण्याचा हा वारसा चालवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि म्हणून कार्यकर्ते ठामपणे हे या निर्णयासमवेत आहे वहिनींसोबत हो आहोत आणि जो शब्द जो मूलमंत्र दादांनी आतापर्यंत जोपासला तो या माध्यमातूनही जोपासण्याचा करे प्रफुल्ल पटेल उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची घाईघाई केली अशा पद्धतीनं सगळं हे पसरवण्याचं षडयंत्र तर नाही आहे ना कारण मला वाटतं आदरणीय साहेब आणि प्रफुल्लभाई पटेल हे आपल्याला ह्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील पण असा मला मी तेच तेच वारंवार सांगते की महाराष्ट्रात देशात अशी अनेक उदाहरणं घडली की त्याच्यानंतर अगदी काही ठिकाणी चोवीस तासात शपथविधी घरातल्या कुटुंबियांनी घेतलेले आहेत कारण की ती एक कर्तव्य भावना असते ती जनसेवा असते ती समाजाची गरज असते आणि ते करणं गरजेचं असतं त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत असताना मला असं वाटतं की योग्य निर्णय योग्य विचार करूनच घेतलेले आहेत इच्छुक होते याच्यामध्ये पक्षाचे वरिष्ठ आपल्याशी संवाद साधतील याच्याबद्दल आम्हाला काय